राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in AL Entertainment.
आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये मोफत कान नाक घसा तपासणी शिबिराचं आयोजन सीए अभय मनसुखलाल भंडारी कडावाला परिवाराच्या वतीनं करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन संगीताताई भंडारी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. याप्रसंगी सीए सत्येन भंडारी, ऐश्वर्या भंडारी, सीए मोहित भंडारी, श्वेताताई पितळे, पोपट लोढा, सचिन भंडारी, अमोल पटवा तसेच जैन सोशल फेडरेशनचे डॉक्टर प्रकाश कांकरिया, महेंद्र कांकरिया, सतीश लोढा, मानकचंद कटारिया, अभय गुगळे, सुभाष मुनोत, वसंत चोपडा, प्रकाश छल्लाणी, डॉक्टर आशिष भंडारी, शिबिराचे तज्ज्ञ डॉक्टर सुकेशिनी गाडेकर, डॉक्टर अतुल तुपे आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी हॉस्पिटलच्या कार्याची माहिती दिली.
करण्यात आली, त्यांच्याही चरणी कोटी कोटी वंदना. आज विशेषतः जैन सोशल फेडरेशनच्या या कार्याला खऱ्या अर्थाने दिशा दिली ते आदर्शजी महाराज आहेत, यांच्याही चरणी कोटी कोटी वंदना. आज जे आहे मोफत कान नाक घसा तपासणी शिबिर, हे शिबिर जे आहे हे आपण या निमित्ताने काय घेतो असे विविध शिबिर की या आरोग्य मंदिराची उभारणी करताना आनंदश्री महाराज साहेबांचा ही विचारधारा होती की समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत ही आरोग्य सुविधा पोहोचली पाहिजे, कारण ही अतिशय खर्चिक असते, सामान्य माणसाला परवडत नाही. आणि या हॉस्पिटलच्या निर्मितीमध्ये समाजाने जो आपण म्हणतो ना हातभार लावला, त्यामुळे ह्या आरोग्य मंदिराची उभारणी झाली. असंच पैकी श्री भंडारी परिवार आहे, श्री अभयजी भंडारी आणि हे कडावाला जे आहेत आमचे स्नेही आहेत आणि हे सर्व परिवार जे आहेत यांनी या शिबिराला आपण म्हणतो ना की प्रायोजकत्व दिलं आणि ह्या आरोग्य मंदिरामध्ये आज आपण सगळे इथे उभे आहोत.
मान्यवरांनी मनोगतात हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सेवांचा गौरव केला.
ऑपरेशन थिएटर आहे, मॉड्युलर थिएटर, त्याचबरोबर कान नाक घशाच्या ऑपरेशनसाठी लागणारे सर्व प्रकारचे उपकरणं, उच्च दर्जाचा झाईस मायक्रोस्कोप आहे जो इयर सर्जरीसाठी वापरला जातो. त्याच्यामध्ये external ear, middle ear, internal इयरची surgery केली जाते. त्याचबरोबर घशाचं जसे की टॉन्सिलेक्टॉमी, DNS, deviated nasal septum, त्यासाठी सेप्टोप्लास्टी, ही सर्व ऑपरेशन तिथे मोफत व सवलतीच्या दरात उपलब्ध आहे.
शिबिरानिमित्त जे पेशंट्स वगैरे येतात त्यांना चांगलं आरोग्य लाभो आणि या हॉस्पिटलला जेव्हाही काय गरज असेल किंवा हे, आमचं नेहमी सहकार्य नेहमी त्यांच्याबरोबर राहील.
गुरुदेव आनंदऋषीजी महाराज यांना कोटी कोटी वंदना. इथे भंडारी परिवारातर्फे आज जे शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे ते because of Jain Federation Association हे पॉसिबल झालं आहे. भंडारी परिवाराचं नेहमीच फेडरेशनला साथ असणार आहे आणि या अशा शिबिरांचा रुग्णांनी जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा आणि या जैन फेडरेशनला पुढच्या अशा अनेक कार्यांसाठी, शिबिरांसाठी फार फार शुभेच्छा. भंडारी.
दोन आरोग्य शिबिरं भरवतो आणि हे शिबिरं भरवताना आपण विचार करतो की ते कुठल्या रोगांवर पाहिजे आणि कुठलं पॉप्युलेशन टार्गेट आपण केलं पाहिजे. तर यानुसार आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये प्रत्येक अवयव आणि प्रत्येक रोगांवर विविध आरोग्य शिबिर आपण आता आयोजित करत आहोत. या शिबिराच्या शृंखलेमध्ये आज कान नाक घसा या विषयावर आरोग्य शिबिर आपण आयोजित केलेलं आहे आणि या शिबिरामध्ये आत्ताच नुकतेच आपल्याकडे रुजू झालेले पूर्णवेळ तज्ञ डॉक्टर अतुल तुपे व डॉक्टर सुकेशनी गाडेकर, जे आपल्याबरोबर गेल्या 15 वर्षापासून काम करतात, असे जे ENT surgeon आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण मोफत कान नाक घसा तपासणी शिबिर आपण आयोजित केलं आहे. आणि कुठलंही शिबिर हे जोपर्यंत त्याला आर्थिक पाठबळ नसतं तोपर्यंत सक्सेस होऊ शकत नाही. आणि आपण जे काही मोफत सुविधा देतो, या सुविधा या जे डोनर्स असतात त्यांच्या मार्फत आपण देत असतो. या शिबिराचे जे आयोजक आहेत, जे चार्टर्ड अकाउंटंट पण आहेत, असे अभयजी भंडारी व परिवार हे कड्याचे आहेत. या सर्व परिवाराचं मी आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो. सौ संगीताताई, त्याचप्रमाणे CA Satyan, त्याचप्रमाणे सौ ऐश्वर्या, CA Mohit आणि मनीषाजी पितळे, या श्वेता, या सर्वांचं मी आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो.
शिबिरात 90 रुग्णांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार प्रकाश शल्लानी यांनी मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.